नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल तनुजा वाकसे ब्लॉगमध्ये. तर आज मी बनवणार आहे साबुदाणा वडे. तर आज माझा पण उपवास आहे, रविवार आहे, आज आहे रविवार. तर ह्यांचा रविवार कायमचेच रविवार असतात आणि चैत्र महिना आहे, तर चैत्र महिन्यातले मी चार रविवार करते उपवास. तर आज रविवार असल्यामुळे त्यांना त्यांना साबुदाणा वडे खायचे आहेत. आणि आज बनवते मी साबुदाणा वडे. तर बटाटा ही शिजवून घेतला आहे, साबुदाणा पण छान असा भिजला आहे, एकदम मऊसूद भिजायला लागतो. साबुदाणा पण छान भिजलाय, बटाटे उकडून घेतलेत. आता मिश्रण मिक्स करून मी वडे बनवते.
डबल टेबल पे। गाइस आज तो प्लेन पराठा और छोले भी हैं, तो आज का ब्रेकफास्ट यही है।
जय बसलाय आणि त्याला ना सौरभ जोशीचे ब्लॉग खूप आवडते, तर सौरभ जोशीचे तो ब्लॉग बघतोय.
आज।
सगळे सौरभ जोशीचे ब्लॉग खूप आवडते त्याला आणि सारखं सौरभ जोशीचेच ब्लॉग असतात टी व्हीवरती. इकडं बसले सासूबाई. बटाटे उकडून घेतलेत, आता साल काढून घेते मी. बटाट्याची साल सगळ्या काढून घेतली आणि आता मी ना किसणी घेतली आणि किसणीने सगळे बटाटे असे किसून घेणार आहे. एकदम किसून घेतल्यानंतर छान असं मिक्स करता येतं. तर किसून झालाय सगळा बटाटा. सगळा बटाटा एक जीव करून घेते, हाताने छान असा मळून घेते आणि नंतर तो साबुदाणा भिजलेला छान असा तो मिक्स करून घेते बटाट्यामध्ये. आणि जितकं आपण छान मळल तितकं तो वडा पण चांगला होतो. तर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, मीठ आणि काश्मीरी मिरची पावडर टाक घालून घेतली आणि चांगलं मळून घ्यायचं एक गोळा होईपर्यंत. चपातीला कसा गोळा बनवतो ना तसाच ह्याचा पण गोळा बनवून घ्यायचा. मळून झालंय छान असं. आणि आता मी वडे बनवून घेते. वडे तळण्यासाठी कढईमध्ये तेल ओतून क तेल गरम करायला ठेवलं आहे. वड्यासोबत खायला उपासाला चालणारी चट खोबऱ्याची चटणी बनवते, खोबरं आणि शेंगदाणा मिक्स. तर शेंगदाणा, खोबरं आणि हिरवी मिरची, थोडंसं आलं, मीठ आणि थोडंसं दही घालून चटणी बनवते. तर चाललं आहे आता मिक्सरला फिरवून घ्यायचं, चटणी बनवायची. चटणीला तडकाही काय देणार नाही, हायची चटणी खूप छान लागते, खोबरं आणि शेंगदाणे घातलेली. तर आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स केलं आणि ठेवून दिली. आणि आता मी तळते वडे. तर चालू आहेत आता माझे वडे तळायचं. शेंगदाणा खोबऱ्याची छान अशी चटणी बनवून झाली आणि ह्याच्यासोबत काकडीची कोशिंबीर तर खूप छान लागते. काकडी किसायची आणि दही, साखर, मीठ असं घालून मिक्स करायची आणि त्याची चटणी कोशिंबीर पण खूप छान लागते आणि मला पण खूप आवडते काकडीची कोशिंबीर साबुदाण्या वड्यासोबत. पण ह्यावेळेस काय बनवली नाही. बारीक गॅसवरती चालू आहे तळायचं वडे.
आणि कडक छान असे कुरकुरीत होतात वडे. सारखे काय बनवत नाही साबुदाणा वडे, जे मोठे उपवास असतात असे आखाडी एकादस, महाशिवरात्र असं काय काय मोठे उपवास असतात त्यावेळेसच बनवते. पण आज म्हटलं चला बनवावं, खूप दिवस झालं बनवलं नव्हतं आणि त्यांना पण खूप खावंसं वाटत होतं, त्यामुळं बनवले साबुदाणा वडे. आणि आता झालेत तयार गरम गरम साबुदाणा वडे. तर आधी आता देवाला नैवेद्य दाखवणार साबुदाणा वड्याचा आणि मग नंतर सगळ्यांना खायला देणार. तर आता देवाला दाखवून घेते साबुदाणा वड्याचा नैवेद्य. कुठलाही पदार्थ केला तरी देवाला पहिला नैवेद्य दाखवून घ्यायचा आणि मग नंतरच खायचा. तर आता मुलांना पण दिलेत खायला, इथं यश आणि जुई खाते, त्यांना पण दिलं, नंतर मिस्टरांना पण दिलं. इथं सासूबाई पण खात्यात, जैन तन्मयनी पण खाल्लं. आईला कुठं लावलेली सलाईन?
हिथं हिथं आणि
हां, इथं आणि इथं, म्हणून तू चिकट टेप लावली का? हां, कशी लावली
हा सुई नाही घात
मग?
फक्त ते.
फत्त फत्त थुई नाही घातली मग फत्त चित चिकट पेटच लावली है ना?
हा, इथं सुई घातली, मी सुई घातली.
हां, फत्त. हाय कर, गुड आफ्टरनून म्हण, म्हण गु गुड आफ्टरनून. तू कोण आहे? तुझं नाव काय आहे सांग? यश आहे. आणि इकडे यशचे काका <laughs>
यश बिंडोक. तुझे
घोडागाडी करतो यश.
तुझ्या बिंडोक.
ओ तसं नाही बोलायचं. आंघोळ केली का?
घोडा गाडी.
जुईचा डोळा कसा झालाय दाखव ना, थांब, तिला आज दिसतच नाही. कसा झालाय डोळा दाखव, डोळा हे कर, इकडचा डोळा तिरका बघायला लागले आज एकदम असा, भुये एका साईडला आणि डोळा एका साईडला. तिकडचं कसा बरोबर आहे पण इकडचा नाही.
उद्या मी गलत होतो
नीट बघ, नीट बघ, उठून बघ, उठून बघ.
आणि मग ते गलत
आणि जास्त मोबाईल बघण्याचा परिणाम
खोकला आणि दुखत होता, गलत होतो.
ह्या डो हा डोळा आता तिचा हे व्हायला लागलाय,
ते पण उठली होती.
भुये एका साईडला आणि पांढरं एका साईडला.
मी मी बोलत ते उठली.
चांगलं झालेलं, तिला ट्रीटमेंट केलेलं चांगली, परत अजून त्रास व्हायला लागला तिला, है ना.
माझ्या मोबाईल बघ ना,
बघतीये मोबाईल, डोळ्यात घालून बघायचा मोबाईल. रविवारचा उपवास सोडण्यासाठी गवार छान अशी सुकी गवार बनवलेली, भात आणि चपाती असा संध्याकाळचा नैवेद्य होता, म्हणजे स्वयंपाक बनवला होता. आणि कुठलाही पदार्थ बनवला तर नैवेद्य दाखवते देवाला, आणि उपवासा दिवशी तर दाखवतेच दाखवते.
हा आहे दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग. तर ह्यांनी चालले होते बाहेर, तर जाताना यशला कधी पण बोलल्याशिवाय घेतल्याशिवाय जात नाहीत. आणि घरात आल्यानंतर पण पहिला आवाज यशलाच असतो. तर इथं चाललं आहे मुलांचं खेळायचं. तर त्यांना बिझनेस खेळ आणलेला पुण्यात गेल्यावरती, तर ते खेळ चालू आहे आता उन्हाळी सुट्टीत. थोडं हे बिझनेस खेळ खेळतात, कधी क्रिकेट खेळतात, कधी फुटबॉल खेळतात, कधी गार्डनमध्ये काहीतरी खेळतात. तर चालू आहे ह्यांचं खेळायचं. काय ते त्याला काय म्हणतात?
पैसे.
पैसे. हां, काय काय दाखव मला.
गेम पण गेम पण आहे.
हां, कसली गेम आहे? असल्या गेम आहे त्या.
ते खेळून नाही
ती खेळू देत नाहीत. होतं तसं ठेवायचं परत, मग फाडायचं नाही.
हा, हे पेपरात फाडायला नाही.
हां, काहीच फाडायचं नाही.
माझं माझं खेळ होतं.
ती खेळायचं तुला? हां, तुला हाय दुसरं देऊ का मी तुझ्याकडं? तुला एक हाय मा माझ्याकडे ती देते. बरं खेळ आता ते ठेवू आता, होतं तसं तुला देते दुसरं.
मला खेळायचं.
खेळ. गोट्या म्हणते त्याला. नीट मार मार खाली, नीट मार. ती बॉक्स सार, बॉक्स इकडे ठेव. नंतर अजून जईचं आणि तन्मईचं दोघांचंच खेळायचं चालू आहे. हा बिझनेस आणलेला, तर करमतच नाही, दिवसभर दिवस पण जात नाही. तर चालू आहे त्यांचं खेळायचं. घराच्या बाहेर निघत नाही त्या, त्या घराच्या बाहेरच निघत नाही त्या,
जास्त फिरायला
त्या उठतच नाही त्या नुसतं.
चला चाललोय ना आम्ही पुढच्या संडेला देवाला, सगळ्या देवाला, सगळे घरचे, सगळे घरचे.
नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Tanuja Wakse ब्लॉगमध्ये. तर आम्ही तयार झालो आहे सगळेजणी आणि आता चाललो आहे आमच्या शेजाऱ्यांची घरांची घराची पूजा आहे, तर तिकडे चाललो आहे आम्ही सगळेजणच. तर चला, सगळ्यांचंच आवरले, सगळे चाललेत आता. सगळ्यांचंच आवरले, सगळेजण चालले. चला चला, काढा गाडी तुम्ही, चला.
चाललोय आम्ही आता सगळेजण, चाललोय आम्ही आता गाडीमध्ये सगळे बसलेत. आलोय आम्ही आता इथं पूजेच्या ठिकाणी. तर पाषाणमध्येच घेतला आहे त्यांनी साई चौकाचे तिथं फ्लॅट. तर आम्ही सगळेजणच आलो आहे. तिथं काही जास्त मी शेअर केलं नाही, कारण कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत. तर इथं सत्यनारायणची पूजा मांडलेली छान अशी, आणि आम्ही दर्शन घेतलं सगळ्यांनी, घर बघितले, जेवण केलं आणि सगळेजण घरी आलो. नंतर काही तिथं शेअर केलं नाही आणि घरी पण नंतर काही शेअर केलं नाही. तर असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला सांगा कमेंट करून. खूप छान फ्लॅट आहे. त्यांनी two B H K flat घेतला आहे साई चौकात आणि त्यांनी फर्निचर ही खूप सुंदर छान असं केलं आहे.
घे त्या दादाकडून, तन्मय घेऊन गेला.